आमचे नेते खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बजरंग बाप्पाचा वाढदिवस उद्या दिनांक 6 जुलै रोजी आहे. त्यानिमित्त आज आम्ही सकाळी शिवाजी महाराज चौक येथे गोरगरीब लोकांना छत्र्याचं वाटप केलेलं आहे. दीपक भैया शिंदे यांच्या वतीनं रक्तदान शिबिर वर दवाखान्यावर आजच घेण्यात आलेलं आहे. उद्या मोठी एकादशी असल्यामुळं मुकुंदराज येथे दिवसभर बाप्पाच्या वाढदिवसानिमित्त फराळाचे वाटप होणार आहे. तसेच मुकबधीर विद्यालय येथे विद्यार्थी आहेत, त्यांना फळं वाटप उद्या होणार आहे.
बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा उद्या वाढदिवस आहे. दरवेळीप्रमाणे जिल्ह्याने लोकसभा निवडणुकीत चमत्कार दाखवला, त्यात सर्वसामान्य जनतेचा सिंहाचा वाटा होता असे खासदारासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मानतो. त्यामुळे खासदारांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अमर देशमुख यांच्या पुढाकाराने अंबाजोगाई शहरात आज व उद्या विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती अमर देशमुख यांनी दिली. आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात उन्हातानात पोटाची खळगी भरण्यासाठी फळ विक्रेते रस्त्यावर बसतात. त्यांना ऊन पावसापासून संरक्षण व्हावे यासाठी जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने छत्र्याचे वाटप करण्यात आले. तसेच उद्या मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात येणार आहेत. संत मुकुंदराज देवस्थान परिसरात आषाढी वारी निमित्त वारकऱ्यांना खिचडीचेही वाटप करण्यात येणार असल्याची माहिती अमर देशमुख यांनी दिली. या छत्री वाटप कार्यक्रमाच्या वेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे, राजेसाहेब देशमुख माकेगावकर, हमीद आबा चौधरी, इम्रान पठाण, जगताप शिंदे सह शरद पवार गटाचे अनेक प्रमुख कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.